समचरण दृष्टी विठेवरी साजरी, तेथे माझे हरिवृत्ती राहो. आणिक न लगे माईक पदार्थ, तेथे माझे अर्थ नको देवा. ब्रह्मादिक पदे दुःखाची शिराणी, तेथे दुश्चिंत जनी जडो देशी. तुका म्हणे त्याचे कळले आम्हा वर्म, जे जे कर्म धर्म नाशवंत. या अभंगाचा सविस्तर अर्थ असा की, हे विठ्ठला, तू विठेवरी समचरण होऊन उभा आहेस. तुझे रूप साजरे आहे. माझी वृत्ती, माझे मन नेहमी तुझ्या त्या सुंदर आणि समचरणावर स्थिर राहू दे. या व्यतिरिक्त मला या मायावी पदार्थ म्हणजे इंद्रिय सुख देणाऱ्या गोष्टीची गरज नाही. या मायेच्या मोहात माझे मन गुंतून राहू नये अशी माझी इच्छा आहे. ब्रह्मादिक पदे दुःखाची शिराणी, तेथे दुश्चिंत जनी जड देशी. संत तुकाराम महाराज पुढे म्हणतात की ब्रह्मादी देवाची पदे म्हणजेच उच्च पदे देखील दुःखाने भरलेले आहेत. त्यामुळे मला अशा मोहामध्ये, अशा पदामध्ये किंवा हे असे पदे मिळवण्यासाठी माझ्या मनात विचारसुद्धा आणू नको, माझे मन त्यामध्ये अडकवू नको, याची काळजी घे. तुका म्हणे त्याचे कळले आम्हा वर्म, जे जे कर्मधर्म नाशवंत. तुकाराम महाराज म्हणतात की मला या सर्व गोष्टीचे खरे रहस्य कळले आहे. जे काही कर्म आणि धर्म आहेत ते सर्व क्षणभंगूर आहेत आणि नाश पावणार आहेत. थोडक्यात या अभंगातून संत तुकाराम महाराज देवाला केवळ त्यांच्या साजेरी आणि समचरणाची भक्ती मागतात आणि क्षणभंगूर भौतिक सुखाचा त्याग करतात. जय हरी.